नमस्कार मित्रमैत्रिणी, पैसा कमवायचा, टिकवायचा आणि वाढवायचा असेल तर काही गोष्टी कधीही कुणाला सांगू नयेत, कारण त्या सांगितल्यामुळे इतर लोक तुमचा फायदा घेऊ शकतात किंवा तुमच्या प्रगतीला अडथळा आणू शकतात, हे कायम लक्षात ठेवा. चला तर जाणून घेऊया असे काही गुपित. पहिली म्हणजे तुमची कमाई. किती पगार, किती नफा, किती सेव्हिंग हे कोणालाही कधीही सांगू नका. यामुळे लोक तुलना करून मत्सर करतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे आर्थिक ध्येय. कोणत्या ठिकाणी गुंतवणूक केली आहे, किती जमवायचं आहे, पुढचा प्लॅन काय, हे फक्त जवळच्या विश्वासू व्यक्तीशी शेअर करा. तिसरी गोष्ट म्हणजे गुंतवणुकीचे गुपित. कोणते शेअर्स, प्रॉपर्टी किंवा बिझनेस आयडिया घेतली आहे हे लगेच सगळ्यांना सांगू नका. आयडिया कॉपी केली जाऊ शकते. चौथी गोष्ट म्हणजे कर्ज आणि अडचणी. जर आर्थिक समस्या असतील तर कोणालाही उघड सांगण्यापेक्षा योग्य व्यक्तीकडून मदत घ्या. जास्त लोकांना कळलं की तुमची इमेज कमी होऊ शकते, त्यामुळे या गोष्टी कधीही कुणाला सांगू नका. पाचवी गोष्ट म्हणजे तुमचे बचतीचे ठिकाण. कुठे किती पैसे ठेवलेत, कुठल्या अकाउंटमध्ये, कुठल्या लॉकरमध्ये आहेत, हे कोणालाही कधीही सांगू देऊ नका. सहावी गोष्ट म्हणजे व्यवसायातील गुपित. ग्राहक कसे मिळतात, नफा कसा वाढवतात, कोणते कॉन्ट्रॅक्ट्स आहेत हे बाहेर सांगितल्यास स्पर्धक फायदा घेऊ लागतात. त्यामुळे या गोष्टी गुपितच ठेवा. सातवी गोष्ट म्हणजे तुमचे पुढचे मोठे ध्येय किंवा योजना. व्यवसाय वाढवायचा, नोकरी बदलायची, नवीन गुंतवणूक करायची हे आधी सांगितलं तर लोक आडवे येऊ शकतात. त्यामुळे या गोष्टी पूर्ण होस तर कधीही कुणाला सांगू नका. आठवी गोष्ट म्हणजे तुमचे कॉन्ट्रॅक्ट्स किंवा ओळखी. तुमच्याकडे असलेले बिझनेस कॉन्ट्रॅक्ट्स, पुरवठदार, खास ग्राहक यांची माहिती इतरांना कधीही देऊ नका. नववी गोष्ट म्हणजे कमाईचे साईड सोर्सेस. दुसऱ्या ठिकाणी इन्कम सुरू असेल तर सगळ्यांना सांगितलं तर मत्सर होतो किंवा लोक त्याचाच फायदा घेतात. त्यामुळे या गोष्टी देखील कुणाला सांगू नका. दहावी म्हणजे व्यवसायातील किंवा नोकरीतील गुपित माहिती. कंपनीचे गुपित, खास प्रोजेक्ट, प्रॉडक्ट्स लॉन्च याबद्दल कुणालाही सांगणं म्हणजे धोकादायक आहे. 11वी गोष्ट म्हणजे तुमचे वैयक्तिक कमकुवतपण. पैशाबद्दल असलेली भीती, चुका, उधळपट्टीच्या सवयी हे जाहीर केलं तर लोक गैरफायदा घेऊ शकतात. त्यामुळे या गोष्टी कधीही कुणाला सांगू नका. 12वी गोष्ट म्हणजे कुटुंबातील आर्थिक तपशील. घरात किती संपत्ती आहे, कुठे किती जमीन जुमला आहे हे नेहमी गुपितच ठेवा.
13वी गोष्ट म्हणजे बँक पासवर्ड, डॉक्युमेंटची माहिती, अकाउंट नंबर, पासवर्ड, OTP, महत्त्वाची कागदपत्र याबद्दल कुणालाही माहिती कधीही देऊ नका. या 13 गोष्टी जर तुम्ही कधीच कुणाला नाही सांगितल्या तर तुम्ही नक्कीच पैसा कमवायच्या मार्गावर असाल. थोडक्यात काय, पैसा कमवायचा असेल तर प्लॅन, संपर्क, कमाईचे सूत्र, कुटुंबाची संपत्ती आणि सुरक्षेशी निगडीत माहिती गुपित ठेवणं हीच खरी शहाणपणाची गोष्ट आहे. आणखी एक म्हणजे पैसा कमवायचा आणि टिकवायचा असेल तर कमाई, बचत, गुंतवणूक आणि प्लॅनिंग या 4 गोष्टी गुपित ठेवणं सर्वात गरजेचं आहे, हे कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.